ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
रोहा इंदरदेव इथे वणव्यामध्ये 48 घरं जळून खाक झाली आहेत. सुदैवानं जीवितहानी मात्र टळली आहे. या दुर्घटनेमध्ये सुदैवानं जीवितहानी जरी झाली नसली तरी वित्तहानी मात्र मोठ्या प्रमाणात झाली आहे. वनवा नेमका लागला तरी कसा याचं कारण समजू शकलं नाहीये. रोहा तालुक्यामध्ये इंदरदेव येथील धनगरवाडी येथील 48 घरं वनव्यात जळून खाक झाली आहेत. या दुर्घटनेमध्ये जीवितहानी झाली नाहीये तरी वित्तहानी मात्र मोठ्या प्रमाणात झाली आहे. उन्हाळ्यामध्ये जंगलांना मोठ्या प्रमाणात वनवे लागतात. यामधील काही नैसर्गिक तर काही मानवनिर्मित देखील असतात. त्यामुळे जंगलामधील वनसंपदेचं नुकसानच होत आहे. त्याचबरोबर आसपासच्या मानवी वस्तीमध्ये देखील वनव्यांची झळ बसते. रोहा तालुक्यामधील इंदरदेव येथील धनगरवाडीमधील रहिवाशांना याचाच प्रत्यय आलाय. वाडीवरील रहिवाशांना गुरुवारी संध्याकाळी वनवा वाडी परिसरामध्ये पसरल्याचं लक्षात आलं. मात्र तोपर्यंत वनव्यानं चहूबाजूनं वाडीला वेढलं होतं. आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी तातडीनं रोहा येथून अग्निशामक दलाला तसेच HVRS बचाव पथकांना पाचारण करण्यात आलं. स्थानिक नागरिकांनी देखील आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न केले. मात्र आगीवरती नियंत्रण मिळेपर्यंत 48 घरं जळून खाक झाली होती. दरम्यान वनवे लागण्याच्या मागची कारणं तरी कोणती? स्थानिकांमध्ये असलेला गैरसमज यामधनं देखील हे वणवे लावले जातात. जंगलांना वनवे लावले की पुढील वर्षी जंगलामध्ये चांगलं गवत उगवतं आणि हे गवत जनावरांच्या चाऱ्यासाठी उपयुक्त ठरतं, म्हणून दरवर्षी उन्हाळ्यामध्ये जंगलांना आगी लावल्या जातात. दुसरीकडे सरपणाला देखील लाकूड मिळावं म्हणून देखील वनवे पेटवले जातात. वनव्यांमुळे झाडं सुकतात आणि पर्यायानं हे लाकूड सरपणासाठी तोडली जातात. कधी कधी शिकारीसाठी देखील वनवे लावले जातात. वनवा लावल्यानं वन्यजीव आगीच्या विरुद्ध दिशेनं पळण्यास सुरुवात करतात आणि याच वेळी दबा धरून बसलेले शिकारी वन्यजीवांची सावज टिपतात. कोकणामध्ये खरीपाच्या कापणीनंतर पुनर्लागवडीच्या आधी शेतामध्ये राब जाळण्याची प्रथा आहे. शेतामधील राब जाळल्यानं पुढील वर्षी पीक जोमात येतं असा समज शेतकऱ्यांमध्ये असतो. त्यामुळे शेतात राब पेटवले जातात. त्यामुळे बऱ्याचदा अनियंत्रित आग वनव्यांना जन्म देत असते.
आहेत या लोकांना अगोदर तुम्ही सूचना देण्याची आवश्यकता होती. इथं येण्यासाठी साधी वाट पण नाही आहे. आता आम्ही 2-2.5 किलोमीटर चालत इथं आलो. आता एकदा आम्ही आलो, रोजच लोक इथं चालत येत आहेत. पिण्याच्या पाण्याची सोय नाही. 4 महिने उन्हाळ्याची परिस्थिती असल्यानंतर पिण्याला पाणी नाही म्हणून लोक खाली जातात, परत 8 महिने इथंच राहतात. आणि म्हणून प्रशासनाकडं आणि सरकारकडं आमची विनंती आहे, मी आता इथून गेल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेणार आहे की इथं जे इंदरदेव धनगरवाड्यामध्ये ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे त्या घरांची पुनर्बांधणी सरकारनं करून दिली पाहिजे, त्यांना घरं व्यवस्थित करून दिली पाहिजेत, इथं येण्यासाठीचा पक्का रस्ता असायला पाहिजे. मी मागंही हा विषय सभागृहामध्ये लावून धरला होता की कोकणामधले जे धनगरवाडी आहे आदिवासी पाडे आहेत आणि बंजारा तांडे राज्यातले आहेत. यासाठी मी सातत्यानं सरकारकडे मागणी केली. 6 मार्चला सायंकाळी 4 वाजता जो वनवा या परिसरात पेटलेला आहे, त्या वनव्यानं रौद्र रूप धारण करून धामणसई, इंदरदेव, धनगरवाडा इथली 48 घरापैकी दोन चारच मोजकी घरं राहिलेत, बाकीची सगळी घरं ही जळून खाक झालेली आहेत. आणि तेव्हाही इथून आमच्या समाजातील मुलांचे मला फोन आले, तेव्हा मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती ही गोष्ट घातली. नंतर आज मी इकडं भेटीसाठी आलेलो आहे. इथं आल्यानंतरची परिस्थिती अत्यंत भयानक परिस्थिती आहे आणि पिढ्यानपिढ्या इथं लोक राहत आहेत, जनावरं आहेत, त्यांचे गोटे आहेत, राहती घरं आहेत. आणि वनवा इतका पेटल्यानंतर जवळपास मी इथं माहिती घेतली आमच्या सहकाऱ्यांच्याकडून, 4-4.5 हजार हेक्टरमध्ये हा वनवा पेटलेला आहे सलग.
राज वैशंपायन, c 24 taas, Raigad.